नमस्कार मित्रांनो, आपल्या मराठी विचार सरणी या चॅनेलवर मनःपूर्वक स्वागत आहे. आज आपण एक अत्यंत शुभ आणि रोचक विषय जाणून घेणार आहोत. आपल्या देवघरात ठेवलेल्या नारळाला जर कोंब फुटला तर त्यामागे कोणते संकेत दडलेले असतात हे आज आपण समजून घेऊया. नारळाचे धार्मिक आणि आध्यात्मिक महत्त्व. भारतीय संस्कृतीत नारळाला श्रीफळ म्हटलं जातं. श्रीफळ म्हणजे देवाला अर्पण केलेलं फल, ज्याला श्री म्हणजे लक्ष्मीचं स्वरूप मानलं जातं. शुभ कार्य, विवाह, गृहप्रवेश, वाहन खरेदी, व्यापाराची सुरुवात, कुठेही आपण naral फोडल्याशिवाय काम पूर्ण करत नाही. नारळाच्या तीन डोळ्यांना त्रिमूर्ती म्हणजेच ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचं प्रतीक मानलं जातं. म्हणूनच तो पूर्णता, समृद्धी आणि शुभत्वाचं चिन्ह आहे. देवघरातील नारळाला कोंब फुटणे का विशेष मानले जाते? साधारणपणे नारळाला वाढण्यासाठी माती, पाणी आणि योग्य वातावरण लागते. पण जर घरातील देव्हाऱ्यात ठेवलेल्या नारळाला आपोआप पालवी येऊ लागली किंवा कोंब फुटला तर हा एक साधा योगायोग नसून दैवी संकेत मानला जातो. हे घरावर देवाची विशेष कृपा आहे असं मानलं जातं. देवतांनी त्या घरात वास्तव्य करून आशीर्वाद दिला आहे असा श्रद्धाळूंचा विश्वास असतो. शुभ संकेत कोणते असतात? एक, समृद्धीचा आशीर्वाद. अशा घरात लक्ष्मी मातेची कृपा कायम राहते. धान्य, पैसा, संपत्ती आणि सुख समृद्धी वाढत जाते. घरात कधीच अन्नधान्याची कमतरता भासत नाही. 2, गृहकल्याण आणि ऐक्य. घरातील वातावरण शांत आणि सकारात्मक राहते. कलह, तणाव, मतभेद दूर होतात. गृहस्थीतील सदस्य एकमेकांशी जास्त जुळवून घेतात. 3, संतती सुख व उज्ज्वल भविष्य. काही परंपरेनुसार नारळाला कोंब फुटणे म्हणजे घरातील पुढील पिढ्यांना प्रगतीचा आशीर्वाद लाभेल. मुलांना चांगलं शिक्षण, उत्तम करिअर आणि समाजात मान सन्मान मिळेल. 4, देवी देवतांची कृपा. नारळावर आलेली हिरवी पालवी म्हणजे आई अन्नपूर्णा, लक्ष्मी माता आणि महादेव यांची प्रसन्नता. हा संकेत म्हणजे त्या घरावर दैवी आशीर्वादाचा वर्षाव होत आहे. 5, नवीन सुरुवात व अडथळ्यांवर मात. आध्यात्मिक दृष्टीने नारळाला कोंब फुटणे म्हणजे जीवनात नवा अध्याय सुरू होतोय. जुने अडथळे दूर होतात आणि नवीन संधी उपलब्ध होतात. आध्यात्मिक दृष्टिकोन. नारळाला कोंब फुटणे हे विश्वाकडून आलेलं एक गुप्त संदेश मानलं जातं. तो संदेश असा की तुमच्या प्रार्थना ऐकल्या गेल्या आहेत. तुमचं घर आता सकारात्मक ऊर्जेने भरून जाणार आहे. प्रगतीचे दिवस, यश आणि समाधान आता तुमच्या दारात आले आहेत. नारळाला कोंब फुटल्यानंतर काय करावे? त्या नारळाला देवघरातच ठेवावं आणि रोज त्याची पूजा करावी. त्यावर थोडंसं पाणी शिंपडावं, पण जास्त ओलसर करू नये. घरात उत्सव असेल तर त्या नारळाला फुलं, अक्षता अर्पण करावीत. जर कोंब खूप मोठा झाला तर naral कुंडीत किंवा बागेत लावावा. श्रद्धा अशी आहे की त्या नारळाचं झाड संपूर्ण घराण्याला, वंशाला दीर्घकाळ आशीर्वाद देतं. संयोग चिन्ह. तर मित्रांनो, देवघरातील नारळाला कोंब फुटणे ही एक विलक्षण घटना आहे. ही घटना म्हणजे देवाची विशेष कृपा तुमच्यावर आहे. घरात समृद्धी, शांतता, समाधान आणि प्रगती येणार आहे. म्हणून अशा नारळाची काळजीपूर्वक पूजा करावी आणि देवाबद्दल सदैव कृतज्ञ राहावं. ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर मराठी विचार सरणी या चॅनेलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुढच्या व्हिडिओत पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.